मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण असा पदार्थ बनवणार आहे की जेवताना आपल्याला दोन घास जास्त जातील. आता उन्हाळ्यात कसं पाणी पिते, जास्त जेवण कमी जातं आहे, त्यासाठी आपण थोडंसं जेवण आपलं वाढलं पाहिजे, म्हणून आपण आज आपण लसणाची चटणी बनवतोय लाल मिरचीपासून पिकलेल्या. ही मिरची अजिबात तिखट नसते आणि ही बी लवंगी मिरची आहे बघा बारीक, ही तिखट मिरची मी दोनच वापरले ह्या मिरच्या, जास्त नाही घेतले. तर आपण सर्व मिरच्याचे देठं काढून घेऊया. मिरची देठं काढून घेतली ती गॅसवर मी कढई ठेवले, एक चमचा तेल ओतले, आता एक चमचा जिरं घालूया आणि एक चमचा धनं घालूया. लसणाची चटणी म्हणल्यावर लसूण भरपूर घालायचा आणि तेलामध्ये परतून घेऊया आपण. चटणीला खमंगपणा जास्त येतो असं केलं असं केल्यामुळं जिरं, धनं आणि लसूण आपण चांगलं तेलात परतून म्हणजे भाजून घेणार आहे. आता आपण हे देठं काढलेली मिरची घालूया पिकलेली, वल्लीच मिरची आहे पिकलेली, सुकलेली मिरची नाही. तुम्ही अशा पद्धतीने एकदा चटणी करून बघा, खूप टेस्टी लागते. भाकरीसोबत, पोळीसोबत, चपातीसोबत तुम्ही खाऊ शकताय. भाजीला काही नसलं तर तुम्ही थोडंसं तेल घेऊन एक चटणी तुम्ही लसणाची खाऊ शकताय. मिरच्या पण चांगल्या तेलात असं परतून घ्यायच्या व्यवस्थित, थोडासा कच्चा पण निघून पण जातोय, चवीला पण छान लागते चटणी. तुम्ही ही चटणी पावाला लावली तरी पण चालेल, खूप टेस्टी लागते ही चटणी. आता आपण गॅस बंद करून घेतला आणि मिरची आपण कढईखाली उतरून घेतली. आता थंड करायला ठेवूया. थंड झाल्यानंतर आपण आता मिक्सरच्या भांड्यात वाटून घेणार आहे. तर मिरची आपली थंड झाली, आता मिक्सरच्या भांड्यात घालूया. तर मीठ घालायचं चवीपुरतं एक चमच्यावर, मीठ थोडं जास्त घालायचं, मिरची आपली जास्त आहे.
आता वाटून घेतले बघा अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवते बघा. जास्त पण जाडसर नाही ठेवायची, थोडीशी मी बारीकच केले, अशा पद्धतीने करून घेतले. खूप छान लागते बघा ही मिरची, पिकलेल्या मिरचीची, आपली लाल मिरची आहे पिकलेली, त्याची बनवले लसणाची चटणी. अशी चटणी आणि लोणच्याची फोड घेतली तर तुम्हाला भाजीची गरज लागणार नाही. अशा पद्धतीने आज आपण चटणी बनवले. मग चटणीची रेसिपी कशी वाटली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटूया. रेसिपी वाटले धन्यवाद, बाय बाय.